शिजवलेल्या भातापासून ना मेंदू वडा बनवणार आहे. ते लागणारं साहित्य तुम्हाला दाखवते. हा एक वाटी भात घेतला आहे, एक वाटी तांदळाचं पीठ, 3 चमचे रवा, दही घेतला आहे, 1 चमचा जिरं घेतला आहे आणि मीठ घेतलं आहे आणि किसलेलं गाजर, ही बारीक चिरलेली मिरची, कढीपत्ता बारीक चिरून आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतली. ते आता मिक्सरला मी हा भात लावून घेते. हा आता मी हा मिक्सरला लावून घेणार आहे. त्याच्यात मी ना दही घालणार आहे. हे अर्धी वाटी दही घेतलं आहे आणि थोडं आपण पाणी हवं तर टाकायचं. आधी मी पाणी टाकत नाही, याच्यातच वाटून घेते, तुम्हाला दाखवते. लावून घेतले, हे बघा असं पाहिजे. हे आता मी हे भांड्यात काढून घेते. आता मी ना ह्याच्यात काढून घेतले. ह्याच्यात मी तांदळाचं पीठ टाकते. आधी अर्धी वाटीच टाकते मी, पाहिजे तर याला. हे 3 चमचे रवा आहे, हे जिरं 1 चमचा, हे आलं किसलेलं, मिरची घेतली आहे कापून बारीक चिरून, कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घेतले, ही कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. हे आता मी मळून घेते. आता ना मळून घेतलंय. आता हे मुरण्यासाठी ना मी 15 मिनिटं बाजूला करून ठेवते. 15 मिनिटं झाली आहे. आता मी ना हातात तेल लावते. ना मोठे छोटे करना आपण हवे तेवढे करायचे. ही अशी टिक्की करायची, तेलात बोट घालून हे असं असं मी सगळे करून घेते. मी करून घेतले असे मेंदूवडे. ते आता मी तळून घेते. तेल तापलाय, तेल तापून ना एकदम मंद आचेवरच घ्यायचं आहे. आणि मी 2च टाकते, लगेच पलटी करायचं नाही, नाही तर ते चिकटणार ना.
आता मी पलटी करते. ह्याला तेल पण जास्त खात नाही आहे असं. एकदम मस्त होतात कुरकुरीत. टेस्टीला पण छान. हे आता झाले, हे मी आता काढून घेते. बघा असे. आता मी दुसरे घालते. आता 4 घातलेस तरी चालेल. तुमच्याकडे मोठी कढई असेल तर 4 पण घालू शकता, असं काय नाही. पण मी आता 3 घातले, नंतर चिपाकते ना जास्त घातले तर. आता मी पलटी करते. हे आता झाले आहेत आपले वडे, तर मी काढून घेते. हे किती मस्त आलेत बघा, आणि आवाज पण येतो बघा असा. आता असे मी सगळे वडे मी तळून घेते. हा मेंदू वडे कसे ना कुरकुरीत झाले आहेत बघा, बाहेरून कुरकुरीत आतून लुसलुसीत असे मस्त झाले. असे तुम्ही शिजवलेल्या भातापासून आहे हे तयार केले. ही रेसिपी तुम्हाला मेंदू वड्याची कशी वाटली कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटा वाजायला विसरू नका. Thank you.